निळू फुलेंची स्टाईल खरं तर ग्रामीण शैली होती. त्यांनी शेकडो चित्रपट केले. बाई वाड्यावर या हे त्यांचं गाजलेलं एक वाक्य. आणि पाटील ज्या पद्धतीनं निळू फुलेंच्या माध्यमातून, मग ते निर्माते असतील, दिग्दर्शक असतील किंवा कथा लिहिणारा तो व्यक्ती असेल, त्यांनी पाटील मात्र त्याच्यामध्ये शंभर टक्के बदनाम केला. म्हणजे एखादी बाई सुंदर असेल, एखादी स्त्री जर देखणी असेल तर कसं तिला पाटील जाळ्यात ओढतो किंवा त्यांच्यावर जुलूम करतो हे त्या निळू फुलेंच्या प्रत्येक चित्रपटातून दाखवण्याचा प्रयत्न. पण निळू फुले त्या विचारांचे होते का, तसे होते का? म्हणजे मला नाही वाटत की निळू फुलेंना सहज कुणी घरी चहा प्यायला सुद्धा बोलवलं असेल. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे की निळू फुलेंनी जी काही निगेटिव्ह भूमिका केल्या, निळू फुलेंना ज्या पद्धतीनं निगेटिव्ह रंगवलं गेलं, त्याचं फक्त आणि फक्त एकच कारण आहे, त्यांना चिटकलेलं त्यांचं फुले नाव. नावात काय असतं हे शेक्सपियर सांगतात, परंतु नावाला किती बदनाम केलं पाहिजे हे महाराष्ट्रातल्या खरं तर मनुवाद्यांकडून शिकलं पाहिजे. निळू फुले तसे ते समाजवादी विचाराचे, राष्ट्र सेवा दलाचे कार्यकर्ते. दोन हजार पाच सहाचा प्रसंग असेल, पुण्यामध्ये आम्ही पुरोगामी विचारांची पुस्तकांचं प्रदर्शन लावायचो प्रत्येक पुणे शहरातल्या महत्वाच्या चौकांमध्ये. आणि मला आठवतंय, मी डेक्कनच्या चौकात, खंडोजी बाबा चौकात आणि कोथरूडमध्ये असे शहरातल्या पुण्यातल्या आठ ठिकाणी ते पुस्तक प्रदर्शन व्हावं आणि आपले पुरोगामी परिवर्तनवादी मूळ विचार महापुरुषांचे, समाज सुधारकांचे आपल्या सगळ्या मराठा बहुजन समाजापर्यंत पोहोचवावे यासाठी प्रयत्न केला होता. आणि निळू फुले साहेब त्याचे उद्घाटक म्हणून मी बोलवले होते. इतका मितभाषी आणि इतका साधा माणूस, परंतु ज्यावेळेस चित्रपटाच्या त्या ठिकाणी पडद्यावर दिसतात ते निळू फुले वेगळे आणि वैयक्तिक जीवनात आपण भेटतो ते निळू फुले वेगळे हे त्या काळी मला स्वतःला अनुभवलं होतं. मी चळवळीतला एक कार्यकर्ता असल्यामुळं कार्यकर्त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप कशी असावी, किती द्यावी, किती प्रमाणात द्यावी, एखाद्या कार्यकर्त्याला शाबासकीची म्हणजे असं मेरिट लावलं गेलं पाहिजे का मनमोकळ्यापणाने कार्यकर्ते मोठे केले पाहिजेत, हे निळू फुलेंच्या त्यावेळेसच्या भाषणातून माझ्या लक्षात आलं. कुठलाही कार्यकर्ता असू द्या, काही प्रामाणिक असतात, काही स्वार्थी असतात, काहींना वेळ नसतो, तर काही जमेल तसं काम करण्याचा प्रयत्न करतात. कार्यकर्ता हा या शब्दात इतकी ताकद आहे. निळू फुलेंनी त्यावेळेस सांगितलं होतं की राष्ट्र सेवा दल असेल किंवा इतर त्यांचे जे काही संघटन असतील, कार्यकर्ता हा त्या चळवळीचा केंद्रबिंदू असतो. नेता ठरवण्याची ताकद आणि नेता गायब करण्याची, अर्थात नेत्याला नेतं कोण म्हणतं तर कार्यकर्ते म्हणतात. पण नेत्याला जर सं म्हणजे संपवणे हा शब्दाचा अर्थ, नेता जर उर्मट असेल, नेता जर माजुरड असेल, नेता जर हुकुमशाहीवाला असेल जसं सरकारमध्ये असतात, तर त्याला नेतृत्वापासून दूर ठेवणं म्हणजे त्याला त्या सत्तेपासून लांब ठेवणं, त्या पदापासून लांब ठेवणं आणि नामोल्लेखाने मारणं, याला मला तो संपवणे शब्द अपेक्षित आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी विचार करायचो, का निळू फुले इतके मितभाषी असताना त्यांना अशा पद्धतीनं मांडलं गेलं असेल? तर महात्मा फुलेंचं जे काम आहे, महात्मा फुलेंची जी सत्यशोधक चळवळ आहे, महात्मा फुलेंचं समाजांप्रती जे काम आहे, मग त्या फुलेंनी समाज सुधारणा केली. हे फुले समाजापासून माणसाला तोडण्याचं काम का करू नयेत? कदाचित ही मनुवादी संकल्पना काही तथाकथित लोकांच्या डोक्यात असेल. बघा, काही मनुवादी जे काही म्हणजे सरसकट जी काही मनुवादी असतात त्यांचे जे डावपेच आहेत ना, ते लगेच उघड करत नाही, ते स्वतःला पहिल्यांदा ओपन करतच नाही. डोक्यातली सुपीक कल्पना तुमच्या डोक्यात व्हायरस घुसवायचा असेल तर तो अत्यंत सौम्य पद्धतीनं पसरवतात. तुम्हाला कधीच ते अत्यंत रागीट किंवा तुसड्या शब्दात बोलत नाहीत, वागवत नाहीत किंवा जाणवू देत नाहीत. तुम्हाला जिथं बसवायचंय तिथं ते बरोबर साईडला करतात. आणि तीच परिस्थिती ही त्या विचारांमधून सुद्धा दिसते. म्हणजे महात्मा फुले एका बाजूला आणि निळू फुले दुसऱ्या बाजूला, तुलना अजिबात होणार नाही. परंतु नावातून जी व्यवस्था बदनाम करता येते, जे रंगवता येते, जे मांडता येते, ते आपल्या डोळ्यासमोर असते. राम गणेश गडकरी असेल किंवा त्याच्या अगोदरचे काही आणि त्याच्या नंतरचे काही, छत्रपती संभाजी महाराज कथातून, कादंबऱ्यातून, नाटकातून किंवा वेगळ्या वेगळ्या चित्रातून अशा पद्धतीनं बदनाम करण्यात आले, बदफैली ठरवलं, त्यांना काही काही उपाध्या दिल्यात. म्हणजे संभाजी महाराज हे छत्रपती म्हणून घेण्याच्या किंवा शिवरायांच्या राज्यकारभाराचा वारसा पुढे चालवण्याच्या पात्रतेचे नाहीत इथपर्यंत त्यांनी ते सगळं लिहून ठेवलंय, म्हणून ठेवलंय. म्हणजे साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर एखाद्या महापुरुषाला, आपल्या राजाला, स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींनाच पाठ्यपुस्तकात शिकवताना संभाजी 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 म्हणून हे करतात, जसं काय लिहिणाऱ्याचा वर्गमित्र आहे तो. म्हणजे अशा पद्धतीने शिवरायांबद्दल पण तसंच आहे. म्हणजे आपले प्रतीक हे कशा पद्धतीने डॉमिनेट करतात हे मी चळवळीत आल्यानंतर चिकित्सा करायला लागल्यानंतर माझ्या लक्षात आलं.
माझी काय मानसिकता आहे किंवा माझे काय विचार आहेत हे थोडे बाजूला ठेवूया, पण समोरच्याचे विचार कसे आहेत आणि समोरच्याच्या नजरेसमोर काय ठेवायचंय हे ज्याला कळतं तो बरोबर चांगल्याचं वाईट आणि वाईटाचं चांगलं हे मांडण्याचा प्रामाणिकपणे ते प्रयत्न करतात, भले तो खोटारडा असला तरी. इतिहासामध्ये तोडमोड त्याच पद्धतीने झाली. म्हणून मी निळू फुलेंना त्यावेळेस एक साधा प्रश्न केला होता की तुम्ही आजपर्यंत इतक्या निगेटिव्ह भूमिका केल्या, तुमच्यामुळं पाटील बदनाम झाला. जसं आज पाटील ह्या शब्दाची हिंमत, पाटील ह्या शब्दाची किंमत आणि पाटील या शब्दाचा दर्जा जसा मनोज जरांगे पाटलांनी आंदोलनाच्या माध्यमातून, आरक्षण चळवळीच्या माध्यमातून पुढे आणला, लोक आता पाटील लावायला लागले जे लावत नव्हते ते. हा बदल असतो. पण ते पाटील किती बदनाम केले, रांझ्याच्या पाटलाचा काय विषय आहे? म्हणजे याचा अर्थ मला एवढंच सांगायचंय की काही प्रतिमा अशा असतात, काही भूमिका अशा असतात आणि काही आयडियोलॉजी अशी असते की त्या चौकटीच्या निगेटिव्ह मांडल्याशिवाय ते मार्केटमध्ये चालत नाही. नंतर निळू फुलेंना कितीही चांगले चित्रपट मिळू द्या किंवा देऊ द्या, निळू फुलेंचा तो रांगडा शब्दातील ठेवीबाज त्या ठिकाणी किंवा एक सोडाचा जो काही शब्दशैलीतला जो छळवादी शब्द प्रकार असतो तो वापरल्याशिवाय त्या वाक्याला दर्जा मिळत नाही आणि त्या म्हणजे जे प्रहसन असतं त्याला सुद्धा दर्जा प्राप्त होत नाही. आमची परिस्थिती सुद्धा तशीच झाली. मी का निळू फुले मांडण्याचा प्रयत्न केला? मग मी निळू फुलेंच्या चित्रपटांची नावं का घेतली नाहीत? मी निळू फुलेंची अजून बाकीच्या गोष्टी का सांगितल्या नाहीत? कारण निळू फुलेंनी इतकं काम करून ठेवलंय, ते मराठी चित्रपटसृष्टीसाठी खूप मोठं आहे. पण तेच निळू फुलेंचं काम, निळू फुलेंची प्रतिमा त्या ठिकाणी वापरून कशा पद्धतीने निगेटिव्ह मांडण्याचा जो काही प्रपंच काही तथाकथित लोकांनी केला तो निळू फुले नंतर थांबला असं जर कोणाला वाटत असेल तर अजिबात नाही. मग पद्धत लिखाणाकडे गेली, पद्धत वेगळ्या वेगळ्या इतर गोष्टीकडे गेली, बदनाम करण्याचा कारखाना मात्र या लोकांकडून चालूच असतो. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये माणूस पण जपणारा कार्यकर्ता मी निळू फुलेंमध्ये शोधला होता, पाहिला होता. आणि ज्यांनी ज्यांनी निळू फुलेंसोबत काम केलंय, ज्यांनी पाहिलंय किंवा जे निळू फुलेंच्या चळवळीचे सारथी होते आणि जे त्यांच्या सहवासात आले होते ते सगळे माझ्या मताशी सहमत असतील अशी मी अपेक्षा करतो. पण सहमत असावेच असा माझा अजिबात आग्रह नाही, कारण कदाचित त्यांना ती प्रतिमा त्या नजरेने आजपर्यंत पाहता आलं नसेल. पण मी मात्र जे टिपण्याचं काम केलं ते ठामपणे मांडण्याचं सुद्धा काम केलं.
धन्यवाद. निळू फुले परत होणे नाही, पण तसा चळवळीत कार्यकर्ता घडणे हे सुद्धा सध्याच्या घडीला शक्य नाही. धन्यवाद.